पीठ,
तर आज सकाळी कुरड्याचा व्हिडिओ टाकलेत, खूप कमेंट पण आल्या आणि फोन करून विचारलं पण कुरड्या कशा आहेत काय, छान कुरड्या आहेत, ऑर्डर पण छान आली.
साखर, गूळ, काय ते तिथे साखर, गूळ म्हणजे पीठ, गूळ इत्यादी पदार्थ पहिल्यांदा
तर मला आज चला तळून दाखवाय कुरडई कशी आहे आपली. दुपारच्या व्हिडिओमध्ये आपण कच्ची पाहिली, तर आज तळल्यावर व्हिडिओ ती कुरडई कशी फुगती, किती छान लागती, अगं ते आज तुम्हाला दाखवते तळून मी आता.
पदार्थ पदार्थ खराब झाला असे आपण केव्हा म्हणतो?
तर सकाळपासून खूप ऑर्डर पण गेल्या कुरड्याच्या, तर मला चला एक तळून दाखवते.
केव्हा म्हणतो? आपण केव्हा म्हणतो?
स्वयंपाक झालाय, जेवण करायचे. हिंदवी, हिंदवीचा क्लास काय करते तू?
सगळ्या भाज्यांचा वास येतो. काय काय नाही.
मग आवाज कमी कर जरा तुझा.
आपण जेव्हा भाज्यांचा वास घेतो का नाही दररोज?
तापले का बघू तेल, आपण
आई घेते ना?
तेल तापायचं राहिले 5 मिनिटं जरा थोडं तेल तापते, तेल तापले की तापले.
आई घेते, मला माहिती. मी पण घेते.
तर स्वयंपाक झालाय, जेवण करायचं राहिले आणि 5 किलोची ऑर्डर आहे खारोड्याची, त्याची पॅकिंग करून ठेवायची.
हा, सगळीच घेतात आणि मग भाजी खात असतात.
सकाळी पण घाई होती लय, पॅकिंग करायची, ॲड्रेस लिहायचं, काय करायचं, त्यामुळं ते निवांत करणार आहे.
तेव्हा काय होतं म्हणजे काही काही लोक वासच घेत नाहीत, तसंच खातात
आधी मुलांना जीव घालायचे, वैतागतात पोरं शाळेतून आले.
जेवताना पण बघा, स्वच्छ हात धुवत जा.
तर तेल तापले का बघूया.
तुमच्यासाठी नळ केलाय आम्ही, केलाय ना? मग हात धुवायला काय होतं?
तेल तापले आपलं. तर दादू जवळ ये बाळा, जवळ.
नाही जेवताना
छान अशी कुरडई फुगलेली आहे.
लागत असं तीच खातात जागेवर बघ एक किटाणू हातात
हो मागं चल. तर कुरडई बघा किती छान फुललेली आहे. तर बघा
जाऊ दे का मग.
छान अशी हे झालेली आहे. तर आता कुरडई बघा आणि भुगा तळल्यावर पण बघा कसा भुगा हे होत होते त्याला. आता ते थोडे फुगा झालेत ना, त्यामुळं हे इकडचं दाखव.
पापड तेलकट पदार्थ.
तर बघा भुगा पण किती छान तळला जातोय, कसा फुलतोय लगेच, आहे का? कढईत मान हे होत नाही. मी थोडा तळून दाखवते तुम्हाला, लय नाही जास्त, कारण हिंदवीला लय तेलकट लागतं जास्त, कारण मध्येच परवा दिवशीच पापड ते तळले होते, त्यामुळे थोडंसं शॅम्पल तळून दाखवा म्हणलं. पांढरे शुपट छान होत्यात अशा तळून. तर बघा, आणि रेट जरा थोडे जास्त वाटत असेल तर जरा हे करा, कारण त्याच्या मागं थोडंसं हे आहे जरा.
सगळ्याला
पापड पण बघा किती छान फुलला जातो.
करायला थांबा ना, बडबड कशी करतो.
हा उडदाच्या डाळीचा पापड आहे. तर आपण बघा आता बघा तेलात टाकूस तर कसं होतं छान आहे का. तर असा छान मोठा होतो, साईज पण आपली लई मोठी नाही लई बारीक नाही. तर पापड मी ताटात घेऊन दाखवेल, नाही तर झाऱ्यावर दाखवेल. मागं हो सिद्धू, काय लावलं हिंदवी तुझं? काय टीचर घरी आणि तिचा बघा, हिचा बघा आहे का छान पापड. पापड पण आणि कुरडे पण दाखव. ए बाजूला सरक दीदी.
तर हो का, कुरडई पण बघा आणि पापड पण बघा.
तर हो का, कुरडई बी बघा आणि पापड बी बघा. हा, पुढचं काय?
तुझं काय चाललंय ग?
तुझं काय चाललंय ग?
ही मुलगी एक ना लय वैताग देते.
ही मुलगी एक आहे ना, लय वैताग देते.
तर कशी काय वाटली कुरडई पापडी आपली?
तर कशी काय वाटली कुरडई पापडी आपली?
तर नंबर हिंदवी सांगती, सांग सांग नंबर माझा.
नंबर हिंदई सांगते. हा, 9970807158.
ए नंबर नीट सांग, पप्पाचा सांगतीस तू बावळट कुणीकडली.
तुझा का?
माझा 99 22 68 98
20 68 98 51 52.
51. हा, तर तिला ना माझा नंबर पाठ आहे पण आठवत नाही, पण नाटकं करते.
51 नाही, 51 52 नाही.
आणि पप्पाचा नंबर तुम्हाला दिला तिने, तिच्या पप्पाचा नंबर आहे पहिला सांगितला तिने.
पहिला नंबर पप्पाचा सांगितला, सॉरी.
हा बस शांत बस, तू जेवण करून घे, चल मला पॅकिंग करायची.
हा, शांत बस. मला जेवण करून घे, मला पॅकिंग करायची.
तू साडी का घातली माझी?
तू साडी का घातली माझी?
झाले नखरे,
झालं ना खरं.
बस आता नीट बोल, नाहीतर ही छडी आहे ना, छडीनेच मारील आगाऊपणा जर केला तर लय.
बस आता
चल पळ, चल मग हे कर. अभ्यास झालाय का तुझा?
पापड पापड गरम.
तो तळले दोन बाद झाले, पापड नाही जास्त खायचे. ती कच्ची अगं तेल गार झालंय बाळा.
थांब, जेवण कर.
तर कुरडे पापडी तळून बघितलीच असेल तुम्ही तर पटकन ऑर्डर टाका, दिदात भाजल ते. तर बघा कुरडे पापड कसली आपली छानपैकी दाखवलेली आहे. तर पापड पण छान असा मोठा आहे.